My name is Bhargav from Raichur. Deccan is waiting for you.
या किल्ल्याचं मूळ बांधकाम काकतीय घराण्याच्या एका सेनापतीनं दोन शतकांपूर्वी केलं होतं. तो बांधताना त्या बहामनींच्या ताब्यात किल्ला आल्यावर त्यांनी चौदाशे साठच्या दशकाच्या अखेरीस त्या किल्ल्याच्या तटबंदी मजबूत करायला चालू केल्या. त्यावेळी त्यांनी उत्तर भारतातनं आणि मध्य पूर्व एशियातनं इंजिनिअरिंगच्या नव्या तंत्रज्ञानाचा उपयोग केला. किल्ल्याभोवती खंदक, असंख्य बुरुज आणि शहराच्या पूर्व पश्चिम बाजूंना प्रचंड मोठी प्रवेशद्वार बांधून घेतली होती. विजयनगरच्या दुसऱ्या राजघराण्यातला सालवा नरसिंह ह्याची टेस्टामेंटमध्ये एक इच्छा होती की रायचूरवर ताबा मिळवायचा, जे की दुसऱ्या कृष्णदेवरायच्या लक्षात होतं. तर या कृष्णदेवरायानं का नाही एक दिवस सईद मरायकर नावाच्या मुस्लिम सरदाराला थोडं पैसे देऊन गोव्याला पाठवलं, सांगितलं की क्वालिटीचे घोडे घेऊन ये एकदम. मग ह्यो गेला तिथं आणि ह्यानं काय केलं, ह्यो विजयपूरच्या सरदाराकडे गेला, विजयपूरच्या आदिलशहाकडे गेला आणि तिथं त्यानं ते पैसे पण दिलं आणि सगळी निष्ठा आदिलशहाला देणार असं सांगितलं. मग काय कृष्णदेवरायचा पारा चढला वर आणि ह्यानं एक आदेश पाठवला आदिलशहाला की त्या मरायकरला विथ पैसे माघारी पाठव. पण आदिलशहानं तेव्हा आदेशच धुडकावून टाकला. कृष्णदेवरायला कारणच भेटलं रायचूरवर ताबा मिळवायचं. फर्नाव नुनीज या पोर्तुगीज अश्वविक्रेत्यानं इथं आल्यानंतर ह्या किल्ल्याच्या बद्दल लिहून ठेवलंय. तो म्हणतो भिंतीवर कमीत कमी दोनशे अवजड तोफा होत्या, लहान सहान तोफांची गणतीच नव्हती त्याच्याकडे, आणि त्यानं तीस प्रचंड मोठ्या बेचक्या होत्या इथं असं लिहून ठेवले. आणि रायचूरचे सैनिक त्यातून आक्रमकांवर मोठमोठ्या दगडांचा मारू करू शकायचा. आणि खरोखरच त्या कहाणीनुसार इस्माईल आदिलशहाने प्रतिज्ञा केली की जोवर आपण रायचूर ताब्यात घेत नाही तोपर्यंत, आणि एवढंच नव्हे तर मर्दानगीला लागलेला डाग आपण पुसून काढत नाही तोवर दारूला स्पर्श करायचा नाही अथवा कुठल्याही व्यसनाला बळी पडायचं नाही. आदिलशहाला ह्या जिल्ह्याचं, ह्या रिजनचं एवढं महत्व होतं की ह्या किल्ल्याच्या भोवतीच त्यानं आठ हजार पायदळ ठेवलं होतं, चारशे घोडेस्वार आणि वीस हत्ती होतं. आता हे जर तुम्हाला सांगतो, सातारच्या राजधानीला तैनाती फौज ठेवण्याचं सगळ्यात पहिलं हे दिलं जातं, पद दिलं जातं, पण त्याच्या आधी रायचूरसाठी हा प्रयत्न झाला होता.